मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे केवळ सत्तेचा खेळ नाही, तो आहे समाजाच्या अस्मितेचा लढा. बीडच्या मातेनं आधी अनेक आंदोलनं पाहिलीत, शेतकऱ्यांची, महिलांची, बेरोजगारांची. आता त्याच बीडच्या भूमीतून एक नवं रणशिंग वाजलाय, ओबीसी महाएल्गार मेळावा. या मेळाव्यातून नेत्याने उंच आवाजात सांगितलं, आम्ही शांत नाही बसणार, ओबीसींच्या आरक्षणावर जो हात टाकेल त्याला आम्ही राजकीय रणांगणावर उत्तर देऊ. या मेळाव्याच्या व्यासपीठावर होते chhagan bhujbal, dhananjay munde, gopichand padlakar, laxman हाकेंसारखे नेते. आणि हेच नेते सत्ताधारी महायुतीसोबत सुद्धा आहेत. म्हणजे आपल्या सरकारविरोधात आपलेच नेते उभे राहिले. गेल्या महिन्याभरापासून ओबीसी समाजात खतखत सुरू आहे, कारण 2 सप्टेंबरला राज्य सरकारनं काढलेला तो जीआर, हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय. सरकार म्हणतं आम्ही न्याय देतोय, पण ओबीसी समाज विचारतोय आमच्या हक्काच्या वाटेतून देणं म्हणजे न्याय की अन्याय. या निर्णयानंतर राज्यभर ओबीसी समाजाच्या सभा, मोर्चे, निदर्शने सुरू झाली. काही लोकांनी आत्महत्या केल्याचा आरोप सुद्धा छगन भुजबळांनी केला. आणि या छगन भुजबळांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर एकेकाळी शिवसेनेपासून काँग्रेसपर्यंत आणि राष्ट्रवादीच्या शरद पवारांपासून ते अजित पवारांच्या गटात जाण्यापर्यंत भुजबळांनी सगळ्या राजकीय वादाला तोंड दिलेलं आहे. आणि आता ते थेट फडणवीस सरकारच्या विरोधात उभे राहिले. भुजबळ म्हणाले, भाजपचा डीएनए ओबीसी असल्याचं सांगणारेच आता आमच्याशी दगाफटका करतायत. नाव न घेतलं पण इशारा सरळ देवेंद्र फडणवीसांकडे. त्यांनी प्रश्न विचारला, जर तुम्ही खरंच ओबीसी समाजाचे समर्थक असाल तर मग आमच्या हक्काच्या आरक्षणाला हात का घालता? आता थोडं मागं जाऊया या जीआरच्या राजकारणाबाबत. सरकारनं 2 सप्टेंबरला जाहीर केलेल्या आदेशानुसार हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजातील काही लोकांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्याची परवानगी दिली. याचा अर्थ काय? मराठा समाजातील अनेक लोक थेट ओबीसी कोठ्यात आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात, म्हणजेच ओबीसींच्या जागेतून मराठा समाजालाही फायदा. ही गोष्ट ओबीसी नेत्यांना अजिबात रुचलेली नाही. त्यांना वाटतं की त्यांच्या दशकानुदशकांच्या संघर्षावर पाणी फिरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं, ओबीसींचं आरक्षण अबाधित राहील, कुणी ते कमी करू शकत नाही. पण दुसऱ्या बाजूला प्रशासनानं हैदराबाद गॅजेटचा आदेश काढला आणि त्या क्षणापासून भुजबळ आक्रमक झाले. भुजबळ म्हणाले, आरक्षण ही दारिद्र्य हटाव योजना नाही, ते सामाजिक न्यायाचं शस्त्र आहे. एक समाज दबाव टाकून दुसऱ्याचा हक्क हिसकावतोय आणि सरकार त्यावर शिक्कामोर्तब करत आहे, हे आम्ही मान्य करणार नाही. बीडच्या त्या महाएल्गारमध्ये भुजबळांचा आवाज गाजत होता. त्यांनी नाव न घेता बाण नेमका फडणवीसांकडे सोडला. भाजपचा डीएनए ओबीसी असल्याचं सांगणारे आज आमच्यावर अन्याय करतायत, आमच्या समाजाला फसवतायत. आमचं आरक्षण कुणाला वाटायचं हे ठरवण्याचा अधिकार कुणालाच नाही. त्यांच्या वक्तव्यानं मैदानात टाळ्यांचा कडकडाट झाला, पण मंत्रालयात सत्ताधाऱ्यांना सुद्धा टेन्शन आलं. या मेळाव्याची गंमत म्हणजे जे नेते सरकारचा भाग आहेत तेच आता सरकारविरोधात उभे आहेत. gopichand padlakar ते भाजपाचे आमदार आहेत, dhananjay munde महायुतीतील आमदार आहेत, chhagan bhujbal मंत्री आहेत. हे तिघेही सरकारमध्ये असूनही आज ओबीसी समाजाच्या बाजूनं आंदोलनात, सभेमध्ये उभे राहत आहेत. राजकारणात याला म्हणतात सत्तेत असतानाही बंडखोर आवाज.
हेच कारण या मेळाव्यानं केवळ विरोधकांनाच नाही तर महायुती सरकारचंही समीकरण ढवळून टाकलंय. राज्यात ओबीसी आणि मराठा समाजातील संबंध नेहमी संवेदनशील राहिलेत. दोन्ही समाज मोठे, प्रभावशाली आणि राजकीयदृष्ट्या निर्णायक आहेत. पण आता परिस्थिती अशी झाली आहे, एकाच्या आरक्षणाचा प्रश्न दुसऱ्याच्या हक्कावर येतोय. हे राजकीय पक्षांसाठी दोन्ही बाजू जपणं अवघड झालंय. भुजबळ म्हणतात, मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आम्ही पाठिंबा देऊ, पण आमच्या ताटातलं आरक्षण घेऊन दुसऱ्याला देऊ नका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहे आणि अशावेळी ओबीसी नेत्यांची नाराजी ही भाजपसाठी मोठी चिंता आहे. ओबीसी समाज हा भाजपचा मुख्य मतदार वर्ग मानला जातो. आता त्या समाजात असंतोष वाढलाय. या समाजात असंतोष वाढला तर निवडणुकीत त्याचा फटका थेट भाजपला बसू शकतो. फडणवीसांना ठाऊक आहे, भुजबळांचा आवाज लहान नाही. ते मैदानात उतरले की सरकारलाही घाम फुटू शकतात. आज महाराष्ट्राचं राजकारण एका टप्प्यावर आलंय जिथं सत्ताधारी आणि समाजामध्ये विश्वासाचा धागा सैल झाला. भाजपाचा डीएनए ओबीसी आहे हे वाक्य फडणवीसांनी अनेकदा म्हटलं, पण भुजबळांनी आता तोच डीएनए प्रश्नचिन्हाखाली आणलाय. त्यांचा इशारा स्पष्ट आहे, आम्ही सत्तेत आहोत म्हणून गप्प बसणार नाही. आमच्या समाजावर अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावर उतरू. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा फक्त एका समाजाचा नाही, तो आहे महाराष्ट्राच्या सामाजिक संतुलनाचा. भुजबळांनी फडणवीसांना दिलेला हा इशारा म्हणजे सत्तेच्या घरातच उठलेलं वादळ आहे. आता प्रश्न एकच आहे, हे वादळ शांत होईल की महायुती सरकारचं राजकारण या झंझावातात उडून जाईल? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.